किती वर्षापासून करतोय ते? हा हां, म्हणजे पप्पांबरोबर साथ देतलं असतं पुढे.
2 वर्ष. 2 वर्ष.
हां, आणि आता तू काय करतं?
झाड तोडतोय.
आता पूर्ण भरी.
हां, ओके. हे काय करतास तुम्ही आता?
आता सांधे भरण्याचं काम चालू आहे.
सांधे भरणे. ओके, म्हणजे ते क्रॅक वगैरे असतात ते.
हा, क्रॅचेस वगैरे भरायचे किंवा हे जे जॉईंट आहेत इथं हे पूर्ण हे करायचं, फिटिंग करायचं.
हां हां हां, ओके. हां, म्हणजे दोन ह्याच्यामध्ये डिवाइड होते का मूर्ती?
हा, चार भाग असतात, फ्रंट साईड, बॅक आणि हे दोन साईड.
हां.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, अवघा एक महिना राहिला आहे बाप्पाच्या आगमनासाठी आणि मंडळी, आपल्या कोकणामध्ये प्रत्येक मूर्ती कलाकार हा सुंदर अशी मूर्ती घडवत असतो आणि ते आपल्या गणेश चतुर्थी दिवशी आपल्याला प्रत्येकाच्या घरी ही वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला बाप्पाची मूर्ती आपल्याला दिसते. यामागची खरी मेहनत ही काय असते ते आपल्याला गणपती शाळेमध्ये गेल्यावर मातीची मूर्ती घडवण्यापासून ते त्याला रंगवण्यापासून ही काय खरी मेहनत असते नाही ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डेली आपण बघणार आहोत. तुमच्याकडे सुद्धा अशी एक सुंदर कला असेल तर नक्कीच मला शेअर करा. मी तुमच्या शाळेमध्ये येऊन नक्कीच सुंदर अशा मूर्ती लोकांसमोर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहे ते म्हणजे आमच्याच पेंडूर गावामध्ये पाटकर काकांच्या शाळेमध्ये. तिथे सुद्धा सुंदर अशा मूर्ती आपल्याला बघता येणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या डेलीच्या रुटीनमध्ये जी काही मेहनत असते या मूर्ती घडवण्यामागे हे आपण नक्कीच यापुढे व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण गणपती शाळेमध्ये जाऊया आणि तिथे बघूया सुंदर अशा मूर्त्या असणार आणि त्या घडवण्यामागे खरी मेहनत काय असते ते आपण बघणार आहोत. आणि म्हणजे आपण पाटकर काकांच्या शाळेमध्ये आलो आहे. इथे बघूया सुंदर अशा मूर्ती घडवण्याचा सध्या जोरदार तयारी चालू आहे. हे बघा, अजूनही मूर्ती घडवण्याचं काम चालू आहे. तर मंडळी, आपल्यासोबत आता पाटकर काका आहेत. तर आपण त्यांच्या शाळेमध्ये आलो आहे. सुंदर अशा 1.5 फुटापासून ते 5 फुटापर्यंत या ठिकाणी मूर्तीच आहेत आणि त्याचबरोबर सध्या जोरदार तयारी चालू आहे मूर्ती घडवण्यामागे. तर काका, ह्या वर्षी तरी मिनिमम किती आहेत मूर्ती आपल्याकडे?
आता 53 आहेत.
53. आणि तुम्ही चालू की म्हणजे किती दिवस झाले चालू केल्यापासून?
आता महिना दीड महिना झाला आता.
महिना 1.5 महिना. अजून तरी किती दिवस लागतील?
तरी 15-20 दिवस आहेत चालू मातीचं काम.
आहेत. ओके, मातीचं अजून काम आहे. आणि त्याचबरोबर आपले गावातले आहेत की बाहेरचे पण ह्या वर्षी आहेत?
बाहेरचे पण आहेत.
आणि या ठिकाणी आता आपल्याला फक्त हे बघा अशी बॉडी असते आणि ती अशी बॉडी तयार झाल्यानंतर आपल्याला त्याला असं एक प्रॉपर रूप द्यावं लागतं, जे आता काका देत आहेत बघा. तरी किती दिवस लागतं सुकायला एक हे मूर्ती?
4 दिवस लागतात एक जण.
4 दिवस. म्हणजे नॉर्मल याच्यात होतं की हॅलोजन वगैरे काय लावून ठेवावं लागतं?
नाही, तशी जास्त पाऊस असला तर राहिलं होतं.
हां, नाहीतर नॉर्मल याच्यात होतं. आणि कुठली माती आहे
ही चिकल माती आहे आपली.
ही? काळी माती ना?
हां, शाडू माती.
आणि दुसरी येते ती कुठली? शाडू माती. ते आपल्याकडे त्याचं नाही ना बनत.
नाही नाही.
आणि सर्वात उंच हीच आहे का मूर्ती आपल्याकडे?
हा, हीच आहे.
तरी ही किती आहे? 5-5.5 फूटपर्यंत असेल.
5 5 6 5 फूट आहे.
हे बघा, ही पूर्ण अशी क्लीन करून झाली आहे ना, म्हणजे आता फक्त डायरेक्ट त्याला कलरच.
हो, पूर्ण झाले.
हे बघा, त्याला फक्त कलर द्यायचा आहे, मग ही प्रॉपर मूर्ती होणार आहे. हे बघा, हे आपल्याला दिसते एकदम क्लीन केलेले आहे, पूर्ण कंप्लीट झालेले आहेत. आणि या ठिकाणी हे बघा डिझाईन वगैरे ते कोरीचे लागतात ना.
हा, कोरायचे लागतात.
आणि हे बघा, आपल्याला असे प्रॉपर दिसत नाही, पण एकदा क्लीन केल्यावरती आपल्याला पूर्ण त्याचा शेप दिसेल. आणि इकडे सुद्धा काम चालू आहे. ते काय करता तुम्ही आता?
आता सांधे भरण्याचं काम चालू आहे.
सांधे भरणे. ओके, म्हणजे ते क्रॅक वगैरे असतात ते.
हां, क्रॅचेस वगैरे भरायचे किंवा हे जे जॉईंट आहेत इथं, हे पूर्ण हे करायचं, फिटिंग करायचं.
हां हां हां, ओके. हां, म्हणजे दोन ह्याच्यामध्ये डिवाइड होते का मूर्ती?
हां, चार भाग असतात, फ्रंट साईड, बॅक आणि हे दोन साईड.
हां, दोन साईड ते नंतर जॉईंट करावं लागतं एकत्र.
हां, एकत्र.
आपण जेव्हा मूर्ती प्रॉपर जेव्हा साच्यातून काढणार तेव्हा आपण नक्कीच बघू. अजून असं ना काढूचे?
आहेत, काढायचे आहेत.
हो ना. बघा, असे सांधे भरले जातात जेणेकरून चारी भाग आहे ना ते एकत्र दिसतील अशा पण.
आणि इकडे आपलं दया दादा. दया आपल्या वाड्यातले मोस्टली तरी 7-8 गणपती तरी इकडेच असतात ना?
होय, 7 गणपती.
7 गणपती यावर्षी. आणि दादाचं सगळ्यात मोठं गणपती, तो दरवर्षी गणपती मोठं असतं आपल्या इकडे. आणि तो सुद्धा काकांका मदत करू घेत आहे. तोही कधीपासून येतं? किती वर्ष आली?
झाली 3 वर्ष.
3 वर्ष. आणि बघा असे शेप आहेत ते तयार करून त्याच्यानंतर ते जॉईन केले जातात.
हा, हे काय निसर्गप्रेमींसाठी किंवा हे शास्त्रोक्त मातीपूजन.
मंडळी आपल्यासोबत काकांचा मुलगा आहे, तो या ठिकाणी आपली जी काय कला आहे तो दाखवतोय बघा. नाव का तुझं?
गौरव.
किती वर्षापासून करतोय ते? हा हां, म्हणजे पप्पांबरोबर साथ देतलं असतं पुढे.
2 वर्ष. 2 वर्ष. होय.
हां, आणि आता तू काय करतं?
होय. हात जोडतोय.
हात जोडतं. आणि काय काय करतं तू?
साफ करतोय.
ओके, डिझाईन वगैरे साफ करता ना तू?
होय.
आता मंडळी बघूया. आणि या ठिकाणी मंडळी बघा म्हणजे हात तयार करतोय. हा कुठल्या छोट्या गणपतीचा आहे काय?
हो, छोट्या गणपती.
तुझं नाव काय?
चिंतामणी.
ह्या आपण ज्याला जेव्हा माती लावतो ना साच्यात, तेव्हा त्याच्या आधी आतमध्ये काय लावतोस?
आतमध्ये माती, पूर्णच माती.
म्हणजे सुट्टे कशी ती?
पावडर मारायची लागते.
आधी पावडर मारावी लागते.
पावडर मारायला
हे पूर्ण भरून काढतं की आतमध्ये पोकळ ठेवतो थोडं?
पूर्ण लहान गणपतींचा पूर्ण भरून.
पूर्ण भरून.
हो.
ओके, म्हणजे आतमध्ये हे ठेवत नाही, पोकळ ठेवत नाही काय?
नाही, पोकळ नाही. मोठ्या गणपतींना पोकळ. हा साच्या याच्यावर येणार.
आता पूर्ण भरीव.
हां, ओके.
आता खोलून दाखवतो.
ओके.
नाही बघ.
तर मंडळी बघा, प्रॉपर आपल्याला आता शेप दिसतोय.
हे बघा.
ओके. आणि ते आता जॉईंट आहेत ना, ते नंतर ते प्रॉपर ते तयार केल्यानंतर ते ते भरून काढावं लागतं, जेणेकरून बघा.
हे जॉईंट सांधे मारावे लागतात ना.
हां, सांधे मारावं लागतं.
हा, साचा.
ओके. तर मंडळी आता आपण बघतो ते म्हणजे काकांची मोठी मुलगी, जी या ठिकाणी त्यांनासुद्धा मदत करते. हे तू कधीपासून शिकलास?
लहानपणापासून.
ओके. आणि ते आता तू काय करतस?
सांधे भरते.
सांधे भरतात. कलर वगैरे तुम्हीच करता?
हो.
तर मंडळी नंतर आपण मूर्त्या बघणार आहोत जेव्हा कलर करायला घेतील तेव्हा. या ठिकाणी आहे बघा सांधे भारीचं काम चालू आहे. आणि मंडळी या ठिकाणी हाताला शेप देण्यात येतोय, म्हणजे प्रॉपर हात तयार केला जात आहे बघा. आणि ही 1.5 फुटाची आहे ना काका? हे बघा, ही 1.5 फुटाची मूर्ती आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा आहे बघा, वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला आता प्रॉपर क्लिअर नाही दिसणार, पण आपण जेव्हा एकदा क्लीन झाल्यानंतर कलर जेव्हा यांना करतील तेव्हा आपल्याला प्रॉपर ही मूर्ती का असते ना ते आपल्याला दिसेल. या ठिकाणी सुद्धा हे बघा वेगळ्या रूपामध्ये मूर्ती आहे. हे पूर्ण क्लीन केलेल्या मूर्ती आहेत. या ठिकाणी अजून हे बघा काम चालू आहे. या ठिकाणी मुखवटे काढण्यात आलेले आहेत. हे बघा, याला आपण प्रभावळ बोलतो, जे गणपती बाप्पाच्या मागच्या साईडला असते. प्रत्येकाचे आहे ना ते डिझाईन वेगवेगळे केलेले आहे. त्याचबरोबर इतर आपण दागिने सुद्धा हे बघा जे तयार करण्यात आलेलं आहे. प्रत्येकाच्या मागची जे डिझाईन आहे ना ती वेगवेगळ्या रूपात आहे. इथे सुद्धा आहे बघा, यांना प्रभावळ नाही, याला आपण प्रभावळ बोलतो, मागच्या साईडला असते.
ते काय झालं, जरा पुढे घ्या.
आणि या ठिकाणी बघा सुंदर अशी मूर्ती आहे.
असं नाही करता तर करतात ना.
आणि मंडळी काकांची दुसरी एक मुलगी, ती सुद्धा या ठिकाणी काकांना मदत करते. तर तू काय काय करते ग?
मी सगळे दागिने घालते.
दागिने वगैरे. म्हणजे बऱ्यापैकी जे आपण आता प्रॉपर तयार झालेले आहेत गणपतीच्या मूर्ती, ते दागिने सर्व तू केलेस काय?
हो.
तर मंडळी या ठिकाणी आता सांधे भरायचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी आपण जे आता बघतोय हे प्रॉपर दागिने ते आता तिन्ही कोरलेले आहेत आणि प्रॉपर तयार झालेली. ह्याला पाठी प्रभाव येतील की अशीच मूर्ती?
त्याची वेगळी आहे.
हां, निसती अशीच.
वेगळी आहे. असं नाही.
ओके. ना तुमच्या पावसाने पण हजेरी लावली आहे, जोरदार पाऊस पडतोय सध्या कोकणामध्ये. आणि या ठिकाणी जो तो आपापली कामं पार पाडत आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सुंदर अशा बाप्पाच्या मूर्त्या बघितल्या. अजूनही एक महिन्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर अजूनही गणपती बाप्पाच्या वेगवेगळ्या रूपामधील तिथे असतील ते छोट्यापासून मोठ्यापर्यंत आपल्याला ज्या मूर्त्या आहेत त्या नक्कीच आपल्याला पुढे या रोजच्या रुटीनमध्ये आपल्याला नक्कीच बघायला भेटणार आहेत. अजून रंगकाम वगैरे आहे, आपण रंगकामसुद्धा आपण पुढे व्हिडिओमधून बघणार आहोत. तुमच्याकडे सुद्धा अशी सुंदर अशी कला असेल आणि तुमचीसुद्धा गणपती शाळा असेल तर सुंदर अशा मूर्त्या असतील, नक्कीच मला कमेंटमध्ये ॲड्रेस सांगा, मी नक्कीच येण्याचा प्रयत्न करेन. ते असा होता गणपती शाळेचा पहिला दिवस. पुढे आपण व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच बनवणार. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.